छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची नाशिकमध्ये पर्यटन कंपनीची तब्बल एकोणास लाखांहून अधिक रुपयांची फसवणूक करणाऱ्या सरईत आरोपीला अखेर पोलिसांनी जेरबंद केलं आहे फिर्यादी सत्यनारायण चौधरी संचालक चौधरी यात्रा कंपनी प्रायव्हेट लिमिटेड यांनी सोळा ते बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मुंबई दुबई अबुधाबी या मार्गावर पन्नास प्रवाशांची यात्रा आयोजित केलेली होती प्रवाशांनी आगाऊ रक्कम जमा केलेली होती विमान तिकीट काढण्याचं काम माइल्डस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड संगमनेर यांच्याकडे देण्यात आलं होतं कंपनीकडून तिकीटे पाठवण्यात आली परंतु प्रवासी विमानतळावर गेल्यावर धक्कादायक प्रकार उघडकीस आला फक्त चार तिकीटेच खरी ठरली उर्वरित शेहेचाळीस तिकिटे संगणक प्रणालीवर दिसलीच नाहीच त्यामुळे संपूर्ण यात्रा रद्द झाली आणि चौधरी यात्रा कंपनीची बदनामी तर झालीच पण त्यांना प्रवाशांना परत पैसे देताना तब्बल एकोणास लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांची फसवणूक सहन करावी लागली आहे या गंभीर गुणातील आरोपीचा शोध घेण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कणिक यांनी गुंडाविरोधी पथकाला दिलेले होते त्यामुळे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती मिळाली की आरोपी तेजस शशिकांत वैष्णव वयवर्ष एकतीस राहणार संगमनेर जिल्हा इलानगर हा पुणे शहरातील परिसरामध्ये तात्काळ पथक पुण्यामध्ये आणि मानवी तंत, तसेच तंत्र तांत्रिक कौशल्याचा वापर करून बाणेर परिसरातील बाणेद्रगर येथून आरोपी शिताफीन ताब्यात घेण्यात आलाय आरोपीला नाशिक येथे आणून पुढील कारवाईसाठी सायबर पोलीस ठाणे नाशिक शहर यांच्याकडे सोपवण्यात आलाय ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक उपायुक्त किरण कुमार चव्हाण सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्यासोबत विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे सुनील आडके गणेश भागवत राजेश राठोड कल्पेश जाधव घनश्याम महाले दयानंद सोनवणे आणि सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी केली आहे या उल्लेखनीय कारवाईमुळे गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना पुन्हा यश मिळालंय सत्यनारायण रामनिवास चौधरी चौधरी यात्रा कंपनी प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालक पदावर कार्यरत आहे आम्ही एक दुबईची ट्रिप आयोजित केली होती जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये त्याच्यासाठी आम्ही नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला संगमनेर येथील माइल्स्टॉन प्रायवेट हॉलिडेज प्रायवेट इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेडला काढण्यासाठी विमानाचे तिकीट काढण्यासाठी पैसे दिले होते दहा लाख ब्याऐंशी हजार तर त्यांनी काय केले की के आमचे तिकीट न काढताच बोगस तिकीट काढून आम्हाला आधी न पाठवता म्हणजे नोव्हेंबर मध्ये न पाठवता जानेवारी मध्येच पाठवले म्हणजे टूरचे दोन चार दिवस आधीच त्याच्यामुळे त्याच्यामुळे आमचं काय झालं की आम्ही जेव्हा एअरपोर्टवर दुबईला जाण्यासाठी गेलो मुंबई एअरपोर्ट वर तर ते, ते बोगस तिकीट आम्हाला जाताच आले नाही आणि आमचे बरेच लोक पन्नास एक लो यात्रेकरू होते त्यांना बराच त्रास झाला आणि नंतर आम्ही ते तिकीट बोगस निघाल्यामुळे त्यांच्याकडे गेलो परत तर ते आम्हाला ते करत कर नव्हते बोगस तिकीट नाहीये त्याच्यामुळे आम्ही ते अठरा जून दोन हजार पंचवीस ला सायबर नाशिकला यांच्याकडे तक्रार नोंदवली आणि एफ आय आर नोंदवली आणि त्यानंतर सायबर पोलिसांनी यांनी बरेच प्रयत्न केले त्याला शोधण्यासाठी पण ते काय सापडला नाही अखेर माननीय सी पी साहेब संदीप कर्णिक साहेब यांनी पुढाकार घेऊन आणि डी सी पी साहेब चव्हाण साहेब यांच्या आदेशाने आपले गुंडा पथक विरोधी श्री मोहिते साहेब आणि यांनी टीमने प्रयत्न करून पुण्याहून त्याला तेजस वैष्णवला पकडून आणले त्याबद्दल पी साहेबांचे आणि सी पी साहेबांचे आम्ही बरेच त्यांचे आभार मानतो आणि त्यांचे थँक्स म्हणतो नाशिक येथील चौधरी यात्रा कंपनी आहे यांनी जानेवारी दोन हजार मध्ये मुंबई ते दुबई अशी यात्रा आयोजित केली होती त्यामध्ये एकूण पन्नास प्रवाशांनी यात्रा प्रवाशासाठी त्यांच्याकडे पैसे जमा केले होते चौधरी यात्रा कंपनी यांनी माईस्टोन हॉलिडेज प्रा लिमिटेड संगमनेर जिल्हा अहिल्यानगर यांना सदर पन्नास प्रवाशांचे तिकीट काढण्यासाठी एकूण दहा लाख ब्याऐंशी हजार रुपये दिले होते व प्रवास खर्चासाठी त्यांचे बुकिंगसाठी असे एकूण एकोणीस लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये त्यांना दिले होते सदरचे माइलस्टोन हॉलिडेज प्रा लिमिटेड कंपनी यांनी बनावट तिकिटे काढून या चौधरी यात्रा कंपनीला पाठवले सदरचे प्रवासी हे जेव्हा पुणे मुंबई एअरपोर्टवर गेले त्यावेळेस त्यांना समजले की त्यांची बनावट तिकीट असल्याने फसवणूक झाली आहे त्यानुसार चौधरा यात्रा कंपनीचे संचालक सत्यनारायण रामनिवास चौधरी यांनी सायबर पोलीस ठाणे येथे तक्रार दिल्याने गुन्हा नंबर रजिस्टर एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस बीएनएस कलम तीनशे अठरा चार तीनशे छत्तीस दोन तीनशे तीनशे चाळीस दोन सह आय टी एक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता सदरचा गुन्हा जून दोन हजार पंचवीस मध्ये दाखल होऊन सदरच्या गुन्ह्यातील आरोपी अद्याप अद्यापही फरार असल्याने मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना सदरच्या गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील आरोपीची तात्काळ माहिती काढून अटक करण्याबाबत आदेशित केले होते त्यानुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हा पुणे शहरामध्ये यात्रा कंपनीचे काम करत असल्याची माहिती मिळाले आम्ही सदरची माहिती तात्काळ मान्य डीसीपी क्राईम श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य श्री संदीप मिटके सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार सूर्यवंशी पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे राजेश राठोड गणेश भागवत व कल्पेश जाधव असे पुणे येथे पाठवून आरोपी नामी तेजस शशिकांत वैष्णव वय वे एकतीस वर्ष राहणार संगमनेर जिल्हा अहिल्यानगर यास बानेर पोलीस ठाणे हद्दीतून वीरभद्रनगर बानेर पुणे येथून चितापीने ताब्यात घेतली सदरचे आरोपी नाशिक येथे आणून सायबर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले न्यूज जिनेन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलताणी नाशिक